नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत, जेव्हा तुमच्या घरामध्ये भाजीसाठी काहीही नसेल तर नेहमीचाच गृहिणींना पडलेला प्रश्न असतो की आज भाजी काय बनवू, तर अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की तुम्ही बनवून बघा. तर ते इथे मी त्यासाठी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये इथे भाजलेल्या तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे बेसनसुद्धा इथे भाजून घेऊ शकता. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद टाकलेली आहे, घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला हे सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदासुद्धा इथे टाकून घेणार आहोत. तर कांदासुद्धा इथे बारीक असा चिरून टाकायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. त्यानंतर इथे लिंबू पिळून घेतलेला आहे. तर इथे चांगलं असं सर्व साहित्य जे आहे ते चांगलं असं एकत्र करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी करत मिश्रण जे आहे चांगलं असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पाणी जे आहे ते अगदी एकदाच जास्त न टाकता, एका वेळी जास्त न टाकता थोडं थोडं करून टाकायचं आहे, जेणेकरून आपला जे पिठाचा जो गोळा आहे तो अगदी घट्टसर असा बनला पाहिजे. अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे सर्व असा मिश्रणाचा गोळा इथे आपण चांगला असा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याला आपण हे जे मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे ते त्याला आपण आता इथे तेल लावून पुन्हा एकदा चांगलं असं मळून घेणार आहोत. तर इथे मी तेलाचा हात लावून घेणार आहे आणि पुन्हा एकदा मिश्रण जे आहे ते चांगलं असं मळून घेणार आहे. तर इथे तेल टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिश्रणाचा गोळा जो आहे तो चांगला असा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी ज्या आपल्याला कढईमध्ये भाजी बनवायची असेल त्याच कढईमध्ये थोडं एक्स्ट्राचं तेल टाकून इथे आपण भजी, या पिठाची भजी इथे तयार करून घेणार आहोत. तर तुम्हाला आता प्रश्न पडला असेल का इथे तर भाजी बनवायला दाखवत आहे, परंतु इथे भजी बनवायला घेतलेली आहे. तर पुढची कृती तुम्ही नक्की इथे पहा, तेव्हा तुम्हाला समजेल की काय भाजीचा प्रकार आहे तो. तर इथे सर्व भजी जे आहे ते इथे मी तेलामध्ये छोटे छोटे आकाराचे असे गोळे करून इथे सोडून घेणार आहे तेलामध्ये. तर तुमचं तेलही या भजींसाठी उरणार नाही आणि भाजीसुद्धा एवढ्याच तेलामध्ये अगदी सहज बनवता येईल.
तर इथे सर्व भजी जे आहेत ते इथे तेलामध्ये चांगले असे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे काय होतं की जेव्हा आपण तांदळाचं पीठ जेव्हा टाकतो तर ही जी भजी आहे ती अगदी खुसखुशीत अशी होतात. जर का तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं तरीसुद्धा चालेल, परंतु जेव्हा तांदळाचं पीठ टाकत असता भाकरीसाठी जे तांदळाचं पीठ असतं ते जर का टाकलं तर ते पीठसुद्धा तुम्हाला भाजून इथे घ्यायचं आहे. बेसन पिठासोबत तुम्हाला ते तांदळाचं पीठसुद्धा भाजून घ्यायचं आहे, तेव्हाच तुमची ही जी भजी आहे ती अगदी खुसखुशीत बनतील आणि तुमच्या भाजी जी आहे ती भाजी अगदी चविष्ट आणि खमंग अशी बनेल. तर इथे मी तांदूळ भाजून आणि त्याची पावडर केलेली होती. तर तुम्ही इथे पाहू शकता भजी अगदी व्यवस्थित अशी अगदी कुरकुरीत आणि खमंग असे फ्राय झालेले आहेत. तुम्ही ही भजी जी आहे ती अशीसुद्धा खाऊ शकता, परंतु इथे आपल्याला भाजी बनवायची आहे. तर इथे आपण भजी जी आहेत चांगली अशी खमंग फ्राय करून घेतलेली आहेत. तर आता आपण भाजीची तयारी करूयात. तर इथे सर्व भजी जे आहेत त्या कढईमधून मी काढून घेतलेली आहेत. तर त्याच कढईमध्ये मी 2 लवंग, 2 मिरी आणि 2 वेलची टाकून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे एक तमालपत्रसुद्धा इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बारीक असा कापून घेतलेला मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे कढीपत्ता आणि एक उभी चिरून घेतलेली मिरचीसुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर इथे कांदा जो आहे चांगला असा परतवून घ्यायचा आहे, मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर अगदी चमचमीत अशी ही भाजी इथे तयार होते. अगदी भाजीला घरात काही नसेल तर तुम्ही अशा भाजीचा हा जो प्रकार आहे तो एकदा नक्की बनवून पहा. तर इथे कांदा चांगला असा मऊ असा झालेला आहे. तर त्यामध्ये आपण आता अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्टसुद्धा टाकून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा चांगलं असं परतवून घ्यायचं आहे. तर इथे कांदासुद्धा चांगला असा फ्राय झालेला आहे. तर आता इथे आपण मसाले टाकून घेऊयात. तर इथे चवीनुसार मीठ, हळद, घरगुती मसाला, गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर इथे टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि मसाले जे आहेत ते चांगले असे परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मसाले जे आहेत चांगले असे परतवून झाले की लगेचच त्यामध्ये आपण गरम उकळलेलं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे थंड पाण्याऐवजी गरम उकळत्या पाण्याचाच इथे वापर करायचा आहे. तर इथे मसाले जे आहेत चांगले असे परतवून झालेले आहेत. तर आता आपण इथे पाणी टाकून घेऊयात. तर गरम पाणी टाकल्याने काय होतं की भाजीची चव जी आहे ती अजून वाढते. तर इथे पाणी ज्या हिशोबाने तुम्हाला ग्रेव्ही हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता.
तर इथे गरम पाणी, उकळलेलं पाणी इथे आपण टाकून घेतलेलं आहे. तर पुन्हा एकदा चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे फ्राय केलेले भजी जे होते, आपण बेसनचे जे भजी बनवलेले होते, फ्राय करून ठेवलेले होते, ते सुद्धा यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी परफेक्ट अशी ग्रेव्ही इथे तयार होणार आहे. तर इथे मी ओल्या खोबऱ्याचं किस इथे टाकलेला आहे. खोबरं जे आहे ते इथे खोवून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये इथे टाकून घेतलेलं आहे. तर इथे जेव्हा पण तुम्ही ओल्या खोबऱ्याचा वापर करणार असाल भाजीमध्ये तेव्हा मसाल्याचं प्रमाण हे थोडं जास्तच ठेवायचं आहे, कारण ओल्या खोबऱ्यामुळे भाजीचा जो कलर असतो तो चेंज होत असतो. तर इथे कोथिंबीर टाकून तुम्ही पाहू शकता भाजी इथे आपली तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून पहा, अगदी खूप छान लागते. बाय बाय.